श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. म्हातारपणात आईवडिलांना रडवणाऱ्याला देव कोणती शिक्षा देतो या कथेमार्फत आपण आज जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, असे म्हणतात की देवापेक्षाही मोठं आईचं ऋण असतं. मग ते ऋण फेडण्याचे सोडून जर मनुष्य त्याकडे दुर्लक्ष करत असेल तर अशा मनुष्याला देव क्षमा कसा करू शकतो? मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एका कलियुगातील मुलाची कथा. कशा प्रकारे त्याने त्याच्या निराधार आईला एकटीला मरण्यासाठी सोडून दिलं. लोक इतकी स्वार्थी कशी बनतात, ते त्यांचे कर्तव्य का विसरून जातात, हे आपण आज या कथेमार्फत जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजची ही हृदयस्पर्शी कथा. मैत्रिणींनो, कथेला सुरुवात करण्याअगोदर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आजच्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत की एका आईचा मुलगा तिला विदेशात घेऊन जाण्यासाठी भारतात येतो व कशा प्रकारे तो तिला रस्त्यावर एकटीला सोडून निघून जातो, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये हृदयस्पर्शी कथेमध्ये जाणून घेणार आहोत. व त्यानंतर त्या मुलाची अवस्था काय होते, आईची फसवणूक केली याचा त्याला काय परिणाम भोगावा लागतो, हे आपण या कथेमधून जाणून घेणार आहोत. एका वेळची गोष्ट आहे, एका शहरामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं. त्यांना एक मुलगा होता, दुसरं त्यांना काहीच मूलबाळ नव्हतं. नवरा प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करत असे आणि नवऱ्याच्या नोकरीवरच त्या नवरा बायकोचं घर खर्च चालत असे. त्याच नोकरीवर त्याने शहरामध्ये एक घरसुद्धा बांधलं होतं. खूपच आनंदाने ते तिघं जीवन जगत होते. मैत्रिणींनो, असं म्हणतात ना, जेव्हा काळाचा आघात बसतो तेव्हा त्याला कोणीही थांबवू शकत नाही. हळूहळू वेळ व्यतीत होत चालला होता. एक दिवस असा आला की त्या स्त्रीच्या नवऱ्याचा देहांत झाला. त्या परिवाराला चालवणारा मुख्य माणूसच हे जग सोडून निघून गेला होता. असं म्हणतात की मृत्यू हे एक अटळ सत्य आहे. एक ना एक दिवस ते सर्वांना येणारच आहे. परंतु मृत्यू अशा वेळेवर येत असतो तेव्हा खूप जास्त दुःख होते. मनुष्य जेव्हा त्याच्या जबाबदाऱ्या पूर्ण करून हे जग सोडून निघून जातो तेव्हा त्याचं दुःख इतकं जास्त नसतं, परंतु तो मध्येच सोडून जातो तेव्हा त्याचं दुःख अत्यंत विदारक असतं. जेव्हा घरातील मुख्य माणूस परिवाराला एकटाच सोडून निघून जातो तेव्हा त्याचे दुःख खूप अधिक असतं.
मैत्रिणींनो, आता त्या सौभाग्यवती स्त्रीचे आयुष्य एका विधवेमध्ये बदलून गेल्यावर तिच्या जीवनामध्ये आता अंधकार दाटला होता. ती सर्वत्र पाहायची, मात्र काही तिला काहीच दिसायचं नाही. तिच्या मनामध्ये सुद्धा विचार यायचे की आता जगून तरी काय करायचं, मी सुद्धा हे जग सोडून निघून जाते. परंतु तेव्हा तिला तिच्या मुलाचा विचार आला. तिने विचार केला की माझ्यानंतर माझ्या मुलाचा सुद्धा या जगामध्ये दुसरा कोणीच नाही. मला इच्छा नसताना सुद्धा माझ्या मुलासाठी जगावं लागेल. मैत्रिणींनो, आता त्या स्त्रीची सर्व आशा मुलावर होती. तिने विचार केला की माझ्या मुलाला शिकवून एक यशस्वी माणूस बनवेल. शिकल्यानंतर जेव्हा त्याला चांगली नोकरी मिळेल तेव्हा आमचेही दुःख आयुष्य सुखामध्ये बदलून जाईल. माझेसुद्धा आनंदाचे दिवस येतील. जेव्हा माझा मुलगा मोठा होईल, चांगली नोकरी त्याला मिळेल आणि एक चांगल्या मुलीसोबत जेव्हा त्याचं लग्न होईल तेव्हा मलासुद्धा एक सुनबाई मिळेल जी माझी सेवा करेल व अशा प्रकारे माझ्या आयुष्यात पुन्हा आनंदाचे दिवस परत येतील. मैत्रिणींनो, असाच विचार केल्यानंतर ती आई तिच्या मुलाची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागते. त्याला चांगल्या शाळेमध्ये शिकायला पाठवते. ती इकडे तिकडे काम करून मुलाच्या शाळेची फी भरायची. नंतर नवरा जे काही पैसे सोडून गेला होता ते पैसे काहीच दिवसानंतर संपून गेले व त्यानंतर घर खर्च, मुलाच्या शिक्षणाचा खर्च सर्व भार त्या विधवावर आला. ती बिचारी इतरांच्या घरामध्ये काम करायची. त्यातून जे काही पैसे मिळायचे त्यावरती तिच्या आणि मुलाचा खर्च चालवत असे. तिने कधी तिच्या मुलाला आयुष्यात कोणत्याही प्रकारची कमतरता भासू दिली नाही. ती स्वतःला नवीन कपडे शिवत नसे. ती स्वतः फाटके कपडे घालत असे, परंतु मुलाला नवीन नवीन कपडे ती आणत असे. तिने असंख्य दुःख झेलले. दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन घरकाम केलं. दुसरं तिच्याकडे काहीच नव्हतं, फक्त नवऱ्याने शहरात बांधलेलं ते घर होतं. मैत्रिणींनो, त्या घरामध्ये ती राहू शकत होती, परंतु घर खर्च चालवण्यासाठी तिला काहीतरी काम तर करावेच लागणार होते आणि म्हणूनच ती दुसऱ्याच्या घरामध्ये घरकाम करत होती. कसे बसे करून ती तिच्या मुलाचे पालनपोषण करत होती. असंच करून मुलगा मोठा झाला. हळूहळू मुलगा तरुण झाला. जेव्हा मुलगा मोठा झाला, तरुण झाला, तेव्हा तो खूपच मेहनतीने अभ्यास करत होता व ज्यामुळे त्याचे उच्च शिक्षण मिळवले. हळूहळू त्या मुलाला त्याच शहरामध्ये एक प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी मिळाली. त्याने विचार केला की माझी आई दुसऱ्याच्या घरामध्ये घरकाम करून खर्च चालवते. दुसऱ्याच्या घरात काम करूनच तिने मला शिकवलं. आता मी नोकरी केली तर माझ्या आईचा थोडाफार भार कमी होईल. मैत्रिणींनो, तो मुलगा आता नोकरी करू लागतो. इकडे आता आई म्हातारी झाली होती. ते दोघेही खूपच आनंदपूर्वक तिथे राहत होते. अशाच प्रकारे काही दिवस व्यतीत होतात. एके दिवशी त्या मुलाला समजलं की भारतापेक्षा जर अमेरिकेमध्ये नोकरी केली तर याच कामाचे चांगले पैसे तिकडं मिळू शकतात. मग मी अमेरिकेमध्ये जर नोकरी केली तर माझी घरची परिस्थिती लवकरच चांगली होईल आणि लवकरच मी खूप श्रीमंत माणूस बनेन. मैत्रिणींनो, तो मुलगा ज्याचं नाव श्याम होतं तो त्याच्या आईला म्हणतो, आई, आता मला अमेरिकेमध्ये नोकरी करण्यासाठी जायचं आहे, तर मला तिकडे जाण्याची आज्ञा दे. तिकडे गेल्यानंतर मी काही दिवस काम करेन व त्यानंतर तुलासुद्धा तिकडे अमेरिकेला घेऊन जाईल. काहीच दिवसांची गोष्ट आहे, तेव्हापर्यंत तू इथेच राहून तुझी काळजी घे. मी लवकरच तिकडून परत येईन आणि तुला घेऊन जाईल. मैत्रिणींनो, आईची इच्छा तर अजिबात नव्हती की तिचा मुलगा तिला सोडून अमेरिकेला जावा, कारण म्हातारपणात मुलगाच तिचा आधार होता. आता ती खूपच म्हातारी झाली होती. आई मुलाला नकोसुद्धा म्हटली होती, परंतु मुलगा म्हणू लागला, आई तू काळजी करू नकोस, मी खूप मोठ्या प्रमाणात पैसे कमावेन व त्यानंतर मी घरी येईन आणि विवाह करेन. त्यानंतर तुला कोणत्याही गोष्टीची काहीच काळजी करायची नसेल. त्यानंतर मी आणि तुझी सोनबाई दोघे मिळून तुझी खूप सेवा करू. मैत्रिणींनो, मुलाच्या भविष्याबद्दल सुंदर स्वप्न पाहणाऱ्या आईने मुलाला जास्त नकार देणे योग्य समजले नाही. आईने त्याला जाण्याची आज्ञा दिली. तो मुलगा आईला सोडून घरी त्याच दिवशी अमेरिकेला जायला निघाला आणि तिकडे जाऊन तो नोकरी करू लागला. काहीच दिवसात त्याने खूप सारे पैसे कमवले. पैशाच्या जगमगाटीमध्ये तो अशा प्रकारे हरून गेला की तो त्याच्या आईला फोन करणंसुद्धा विसरून गेला. तो हे विसरून गेला की त्याची एक म्हातारी आईसुद्धा आहे, जी हजारो किलोमीटर दूर त्याची वाट पाहत आहे. मुलाशिवाय तिच्या या जगामध्ये दुसरा कोणीच नव्हता. मुलगा हेच तिचं सर्वात मोठे आनंद होतं. मुलगा तिच्या जगण्याची एक उमेद होती. नाहीतर ती मेली तर तेव्हाच होती जेव्हा तिचा नवरा हे जग सोडून निघून गेला होता. मैत्रिणींनो, अशा प्रकारे अमेरिकेला जाऊन श्यामला आता 2 वर्ष झाले होते. तिकडेच त्याला एक सुंदर मुलगी भेटते आणि त्याच मुलीसोबत तो विवाह करतो आणि तिथेच तो सेटल होतो. जेव्हा त्याने लग्न केलं तेव्हा त्यानंतर काही दिवसानंतर श्यामने त्याच्या आईला फोन केला. मैत्रिणींनो, आई श्यामची नेहमीच वाट पाहत असे. ती विचार करायची की माझा मुलगा जेव्हापासून अमेरिकेला गेला आहे तेव्हापासून त्याने माझी काही चौकशी केली नाही. माहीत नाही तो कसा असेल, तो तिथे ठीक आहे की नाही, काहीच समजत नाही. हाच विचार करत ती होती. हाच विचार करायची की एकदा माझा मुलाचा फोन येऊ दे. मैत्रिणींनो, श्यामना त्याच्या आईला फोन केला आणि जेव्हा त्याने फोन केला तेव्हा त्याच्या आईने त्याला सांगितलं, हे हे आई, मी तुझा मुलगा श्याम आहे. मैत्रिणींनो, मुलाचा आवाज ऐकून आईला असं वाटलं की जसं तिच्या कानामध्ये कोणीतरी अमृताचे थेंब टाकलेत. आनंदाने त्या आईचं हृदय प्रफुल्लित झालं. आनंदाने तिचे डोळे भरून आले. एकदमच ती विचारू लागली, बाळा तू कसा आहेस? तू जेव्हापासून गेला आहेस तेव्हापासून तू मला एकसुद्धा फोन केला नाहीस. बरं ठीक आहेस ना तू? एक सांग, तुला तिकडे काही अडचण नाही ना? तुला तिथे काही दुःख तर नाही ना? मुलगा म्हणू लागला, आई मला काहीच अडचण नाही, मी इथे खूपच आनंदात आहे. तू सांग, तू कशी आहेस? तेव्हा आई म्हणाली, बाळा मी ठीक आहे. तुझा फोन आला आहे तर मला आणखीन बरं वाटत आहे. बाळा तू तुझी तिकडे काळजी घे आणि तू इकडे भारतात कधी येशील? तेव्हा मुलगा म्हणाला, आई तू काळजी करू नकोस, मी लवकरच तुझ्याजवळ येणार आहे आणि हेच सांगण्यासाठी मी तुला फोन केला आहे. आई मी इकडे लग्न केलं आहे. मैत्रिणींनो, जसं आईने मुलाच्या तोंडून लग्नाबद्दल ऐकलं तेव्हा आईला खूप जास्त वाईट वाटलं. तिला मोठा धक्काच बसला. तिला असं वाटलं की माझा का मुलगा जेव्हा घरी येईल तेव्हा मी स्वतः त्याच्यासाठी मुलगी शोधेल. नवऱ्याच्या रूपात मी स्वतः त्याला सजवेल. पूर्ण दुनियेत पाहेल की माझा मुलगा नवऱ्याच्या रूपात कसा दिसतोय. प्रत्येक आई वडिलांचे हे स्वप्न असतं, परंतु आज त्याच्या मुलाने माझं हे स्वप्न धुळीस मिळवलं आहे. आई हेच विचार करून गप्प बसली होती. इकडे श्याम विचारतो, आई तू गप्प का झालीस? माझ्या लग्नाबद्दल ऐकून तुला आनंद झाला नाही का? तेव्हा आई म्हणाली, नाही बाळा, असं काहीच नाही. तुझ्या आनंदातच माझा आनंद आहे. तू लग्न केले आहेस तर हे चांगलंच केलं आहेस. तुम्ही दोघेही आनंदात राहा. मुलगा म्हणाला, आई तू काळजी करू नकोस. तुझी सूनबाई खूपच चांगल्या स्वभावाची आहे, लाखामध्ये एक आहे. तू जेव्हा तिला पाहशील तेव्हा खूपच खुश होशील. मैत्रिणींनो, मुलाच्या तोंडून हे शब्द ऐकून आई हसू लागली. ती खुश झाली. त्यानंतर श्याम त्याच्या आईसोबत आणखीन काही बोलला व त्यानंतर तो फोन बंद करतो. मैत्रिणींनो, त्या दिवसानंतर त्या मुलाने परत त्याच्या आईला कधीच फोन केला नाही. बिचारी म्हातारी इकडे आई मुलांच्या फोनची वाट पाहत होसे. मुलाच्या फोनची वाट पाहत पाहत त्या आईला 5 वर्ष निघून गेले. 5 वर्षानंतर मुलाने पुन्हा एकदा फोन केला आणि जेव्हा तो फोन करतो तेव्हा आई फोन उचलते. मुलाचा आवाज ऐकून आई पुन्हा खुश होते. त्यानंतर आई म्हणते, बाळा तू कधी येशील? तुझी वाट पाहून पाहून 5 वर्ष निघून गेले. 5 वर्षानंतर आज तू फोन केला आहेस. तुला माझी आठवण येत नाही का? तू घरी कधी येशील? मी रोजच्या रोज तुझी वाट पाहत असते. तुझ्या आवडीची वस्तू रोजच्या रोज मी बनवत असते. माहीत नाही तू कधी येशील आणि माझ्याकडे तुझ्या आवडीच्या वस्तू खाण्यासाठी मागशील आणि म्हणूनच रोजच्या रोज तुझ्या आवडीची वस्तू मी बनवून ठेवत असते, परंतु तू अजूनही आला नाहीस. मैत्रिणींनो, तेव्हा श्याम म्हणतो, आई तू काळजी करू नकोस. 5 दिवसानंतर मी तुझ्याजवळ येत आहे.
आई, तुझ्यासाठी आणखीन एक आनंदाची गोष्ट आहे. आता तुला नातू झाला आहे. तुझा नातू आता 4 वर्षाचा झाला आहे आणि तो सारखा विचारत असतो की माझी आजी कुठे आहे, मला माझ्या आजीला पाहायचं आहे आणि म्हणूनच ही आई मी तुला नेण्यासाठी येत आहे. आता काळजी करायची काहीच गोष्ट नाही. मी तुला नेहमीसाठी अमेरिकेत घेऊन जाण्यासाठी येत आहे. आता तुला तिकडे एकट्याने राहण्याची काहीच गरज नाही. आता तू इकडेच राहणार माझ्याजवळ नेहमीसाठी. तू लवकरच तुझे सर्व कपडे भरून ठेव. तू आता नकार देऊ नकोस. आपण सर्वजण मिळून इकडे आरामात आयुष्य जगू. मैत्रिणींनो, मुलाचे हे बोलणे ऐकून आई खूपच आनंदित होते. त्यानंतर आई म्हणते, बाळा, तुला एक गोष्ट बोलू का, जर तुला वाईट वाटणार नसेल तर? तेव्हा मुलगा म्हणतो, हो आई बोल. तेव्हा श्यामची आई म्हणते, बाळा, तिकडे तू पैसे तर खूप कमवले असतील. आता सुनबाईला आणि नातवाला घेऊन तू इकडेच परत ये आणि इकडेच राहा. मुलगा म्हणतो, नाही आई, तिकडे राहून मी काय करणार? इथे मला खूप चांगली नोकरी आहे, इकडे खूप चांगलं वाटतं आहे. तिकडे आल्यानंतर मी तुलासुद्धा इकडे घेऊन येणार आहे. तू तुझं राहिलेलं आयुष्य आता इथेच तुझ्या सुनबाई आणि नातवासोबत व्यतीत कर. तेव्हा आई विचारते, बाळा ठीक आहे, मला एक गोष्ट सांग, तुझ्या या अमेरिकेमध्ये मंदिर वगैरे आहेत का की नाहीत? मला रोजच्या रोज मंदिरातसुद्धा जायचं असतं, देवाची पूजा अर्चना करायची असते. मुलगा म्हणाला, हो आई, इकडे मंदिरसुद्धा आहेत. आपल्या घरापासून थोड्या अंतरावर मंदिर आहे. तुझ्या सुनबाईला गाडीसुद्धा चालवता येते. ते रोजच्या रोज तुला मंदिरात घेऊन जाईल. तू इकडे कोणत्याही प्रकारची काहीच काळजी करण्याची गरज नाही. तू एकदा इकडे येऊन तर पहा. मैत्रिणींनो, मुलाचे हे सारखं बोलणं ऐकून आईसुद्धा अमेरिकेला जाण्यासाठी तयार होते. त्यानंतर फोन कट होतो. इकडे आई रोजच्या रोज मुलगा येण्याची वाट पाहत असते. ती सारखं विचार करत असते की मुलगा म्हणाला होता की 5 दिवसानंतर भारतामध्ये येणार आहे. 2 दिवस तर झाले आहेत, तो लवकरच आता मला नेण्यासाठी येईल, इकडे येईल. आई मुलाच्या आवडीचे पदार्थ बनवत असते. मैत्रिणींनो, 3 दिवसानंतर श्याम भारतामध्ये परत येतो व घरी येऊन घराचा दरवाजा वाजवतो. आईला समजतं की माझा मुलगा श्यामच आहे. आई धावतच दरवाजाजवळ येते. दरवाजा जेव्हा ती उघडते तेव्हा समोर तिचा मुलगा श्याम उभा असतो. मुलाला पाहून ती खूपच आनंदित होते. श्याम म्हणतो, आई बघ मी आलो आहे. खूपच आनंदाने मुलगा आईला घराच्या आतमध्ये घेऊन जाते.
आई मुलाला घराच्या आतमध्ये घेऊन जाते आणि मुलाला मिठी मारते. ती सारखं म्हणत असते, बाळा, किती दिवस झाले तू इथून गेला आहेस. जेव्हा तू इथून गेलास तेव्हा तू असा नव्हतास, आता तर तू खूप मोठा झाला आहेस. आज आईने तिच्या पुत्राला हृदयाला लावलं होतं आणि आनंदाश्रू तिच्या डोळ्यातून येत होते. मैत्रिणींनो, आईने तिच्या ममतेचा वर्षाव मुलावर करायला सुरुवात केली. तिने ज्या काही मिठाई बनवल्या होत्या त्या सर्व मुलाला खाऊ घातल्या. त्यानंतर आई आणि मुलगा दोघेही सोबत जेवले. श्याम म्हणाला, आई, आता सर्व काही झालं आहे, माझ्याकडे सुद्धा अधिक वेळ नाही. मी तर तुला इथून घेऊन जाण्यासाठी आलो आहे, थांबण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. तू लवकर तयार हो, तेव्हापर्यंत मी कुठल्या तरी प्रॉपर्टी डीलरकडे जातो आणि हे घर विकण्याबद्दल बोलून येतो. मैत्रिणींनो, जेव्हा आईने मुलाच्या तोंडून घर विकण्याबद्दल ऐकलं तेव्हा आईच्या हृदयावर एक मोठा आघात झाला. तेव्हा तिच्या एकदमच तिच्या नवऱ्याची आठवण झाली. तिला डोळ्यामध्ये अश्रू आले आणि ती म्हणू लागली, बाळा, तू घर विकणार आहेस. अरे, हे घर तुझ्या वडिलांची खूप मेहनतीने बनवलेलं आहे. यामध्ये एक एक वीट जी रचली आहे ती तुझ्या वडिलांच्या मेहनतीची आहे, त्यांच्या कष्टाच्या कमाईची आहे. त्यांनी खूपच मेहनतीने हे घर बनवले आहे आणि तू हे घर विकणार आहेस. तेव्हा श्याम म्हणू लागला, आई, तू हे काय म्हणत आहेस? आपण आता अमेरिकेला जाऊ, मग परत इकडे कशाला येऊ? मग या घराची काय गरज आहे? आपण गेल्यानंतर या घराची काळजी कोण घेणार आहे? आपल्याला या देशामध्ये राहायचं नाही, मग इथे हे घर ठेवून तरी काय फायदा? म्हणूनच आपण हे घर विकूया आणि जे काही पैसे मिळतील ते पैसे घेऊन आपण अमेरिकेला जाऊ. त्यानंतर मैत्रिणींनो, त्या आईने विचार केला, मुलगा ठीकच म्हणत आहे, जर परत यायचेच नाही तर मग हे घर इथे ठेवून तरी काय करायचं? या घराची काळजी कोण घेईल? मैत्रिणींनो, हाच विचार करून आईसुद्धा घर विकण्यासाठी तयार होते. आई म्हणाली, बाळा, तुझी जशी इच्छा आहे तसं तू कर. मैत्रिणींनो, आईच्या डोळ्यातून अश्रू निघत होते, परंतु तिने काळजावर दगड ठेवून मुलाला होकार दिला होता. मुलगा प्रॉपर्टी डीलरकडे जातो आणि इकडे त्या आईच्या डोळ्यातून अश्रू पडत असतात. घराला हात लावून भिंतीवर हात फिरवून ती सारखा विचार करत होती की माझ्या नवऱ्याने खूप मेहनतीने हा घर बांधलं आहे. हाच विचार करून तिच्या डोळ्यातून सारखे अश्रू टपकत होते. काही वेळानंतर प्रॉपर्टी डीलरला घेऊन मुलगा तिथे येतो व त्या घराला तो प्रॉपर्टी डीलरच्या हस्ते विकून टाकतो. पैसे विकत घेतल्यानंतर मुलगा आईला म्हणतो, आई, तू लवकर तयार हो, आपल्याला अमेरिकेला जायचं आहे. तिकडे तुझी सुनबाई आणि नातू तुला भेटण्यासाठी आतुर झाले आहेत.
मैत्रिणींनो, जेव्हा त्या आईने नातवाबद्दल ऐकलं तेव्हा तीसुद्धा नातवाला भेटण्यासाठी आतुर झाली. कारण असं म्हणतात ना, प्रत्येक आईवडिलांसाठी मुलगा मुद्दलापेक्षा प्रिय व्याज असतो. त्यामुळेच ती आईसुद्धा नातवाला भेटण्यासाठी खूपच व्याकुळ झाली होती. ती मुलाला म्हणाली, बाळा लवकर चल, मला पंख नाहीत, नाहीतर मी पंखाच्या मदतीने उडत उडत लगेच अमेरिकेला गेले असते आणि माझ्या नातवाला भेटले असते. तेव्हा मुलगा म्हणतो, आई तू उडतच अमेरिकेला पोहोचणार आहेस. तेव्हा आई म्हणाली, बाळा मी नाही समजले. मुलगा सांगतो, आई आपण विमानाने जाणार आहोत, लवकरच तू तुझ्या नातवाजवळ पोहोचणार आहेस. आता तू अधिक विलंब करू नकोस, तू लवकरच तयार हो, आपल्याला लगेचच अमेरिकेला जाण्यासाठी निघायचं आहे. मैत्रिणींनो, ती म्हातारी आई लगेचच मुलासोबत अमेरिकेला जाण्यासाठी तयार होते आणि मुलासोबत ती एअरपोर्टला पोहोचते. एअरपोर्टला गेल्यानंतर मुलाने आईला एका ठिकाणी बसवलं आणि म्हणाला, आई तू इथेच बस, मी काही कागदपत्र आणि आपले सामान आतमध्ये चेक करून येतो. आईला एअरपोर्टच्या बाहेर बसून तो मुलगा एअरपोर्टमध्ये निघून जातो. तिकडे आई मुलाची वाट पाहत बसलेली असते की माझा मुलगा आता येईल. मैत्रिणींनो, 1 तास झाला, 2 तास झाला, 4 तास झाले, परंतु मुलगा अजूनही बाहेर आलाच नाही. तेव्हा आईला आता अधिक थांबणे शक्य झाले नाही. ती आई एअरपोर्टमध्ये जाऊ लागली. तेव्हा तिथे असलेला सिक्युरिटी तिला अडवतो आणि म्हणतो, हे आई, तू आतमध्ये कुठे चालली आहेस? तेव्हा ती म्हातारी आई म्हणते, साहेब माझा मुलगा आतमध्ये गेला आहे कागद आणि सामान चेक करण्यासाठी, अजून तो परत आला नाही. तेव्हा सिक्युरिटी गार्ड तिला म्हणत असतो, नाही इथे कोणीच नाही. तेव्हा ती म्हातारी म्हणते, नाही साहेब, माझा मुलगा मला बाहेर बसून आतमध्ये गेला आहे, तो आता मला अमेरिकेला घेऊन जाण्यासाठी आला होता, मी त्याच्यासोबत अमेरिकेला चालले आहे माझ्या नातवाला सुनबाईला भेटण्यासाठी. तेव्हा सिक्युरिटी गार्ड त्या आईला म्हणाला, हे आई, तुझ्या मुलाचं नाव काय? तेव्हा ती आई म्हणाली, माझ्या मुलाचं नाव श्याम आहे, त्याला तुम्ही शोधा, तो आतमध्ये असेल. मैत्रिणींनो, त्यानंतर तो सिक्युरिटी गार्ड रजिस्टरमध्ये चेक करतो की श्याम नावाचा कोणी आतमध्ये गेला आहे का. तेव्हा त्या सिक्युरिटी गार्डला समजते की श्याम नावाचा माणूस सकाळी 10 वाजताच्या फ्लाईटने अमेरिकेला निघून गेला आहे. तेव्हा सिक्युरिटी गार्डने त्या म्हाताऱ्या आईला सांगितलं, हे आई, तुझा मुलगा इथून कधीच अमेरिकेला निघून गेला आहे, तो सकाळी 10 वाजताच्या अमेरिकेला गेला आहे. मैत्रिणींनो, जेव्हा त्या आईने त्या सिक्युरिटी गार्डचे शब्द ऐकले तेव्हा त्या आईच्या काळीज फाटून राहिलं. आईच्या हृदयाला असा धक्का बसला की तिला तिचे अश्रू आवरणे अशक्य झाले.
होते. सिक्युरिटी गार्डने दिलेली ही बातमी त्या आईसाठी आत्तापर्यंतची सर्वात वाईट बातमी होती. आईच्या डोळ्यातून टपाटप अश्रू वाहू लागले. आई तिथेच बसली आणि जोरजोरात रडू लागली. ती विचार करू लागली, बाळा, तू माझं घर विकत घेतलं आहेस आणि मला रस्त्यावर एकटीला विकलं आहेस आणि मला रस्त्यावर एकटीला सोडून निघून गेला आहेस. माझ्या नवऱ्याने मेहनतीने कष्टाने बांधलेलं घर तू विकलंस आणि मला एकटीला सोडून तू अमेरिकेला निघून गेलास. आता मी कुठे जायचं? ती म्हातारी आई रडत रडत तिच्या घराच्या दिशेने जात असते. आता तर तिच्याकडे पैसेसुद्धा काहीच नव्हते, त्यामुळे तिने रिक्षेने जाणेसुद्धा तिला शक्य नव्हतं. त्यामुळे ती पायी चालत चालत घरच्या दिशेने चालली होती. 2-4 दिवसानंतर ती तिच्या घरी पोचते आणि तिच्या घराजवळ ती येते. रात्र झाली होती. घराच्या बाहेर एक बेंच होता. त्या बेंचवर जाऊन बसते आणि त्याच बेंचवर झोपते. आणि त्या म्हाताऱ्या आईचं हृदय खूपच दुःखी झालं असतं. मैत्रिणींनो, जेव्हा सकाळ होते तेव्हा ती म्हातारी आई त्याच बेंचवर बसलेली असते. काही शेजारी तिला उपाशी समजून खाण्यासाठी काही वस्तू देऊन जातात. तेव्हा ती म्हातारी आई शेजाऱ्यांनी दिलेले ते खाण्याचे पदार्थ खाते. ती त्याच बेंचवर बसून दिवस रात्र बसलेली असते. 3-4 दिवस घराचा मालक पाहतो की एक म्हातारी आई जी या घराची मालकीण होती ती आता बाहेर बेंचवर दिवस रात्र बसलेली असते. तेव्हा घराचा मालक त्या म्हाताऱ्या आईजवळ जातो आणि विचारतो, हे आई, तू या बेंचवर का बसलेली आहेस? तू इथे का थांबली आहेस? हे घर आता तुझं राहिलं नाही. तुझ्या मुलाने हे घर मला विकले आहे. तू इथून आता जा. हे घर मी विकत घेतले आहे. तेव्हा ती म्हातारी आई त्या घरमालकाला सर्व काही सांगते की कशा प्रकारे तिचा मुलगा तिला अमेरिकेला घेऊन जाण्यासाठी आला होता आणि तो तिला फसवून एकटाच अमेरिकेला निघून गेला. आता माझ्या या जगामध्ये कोणीच राहिले नाही. आता मी या बेंचवर बसून राहणार आहे आणि इथेच माझे प्राण त्यागणार आहे. तू माझं घर विकत घेतलं आहेस, काही हरकत नाही. मी तुझ्या घरामध्ये येणार नाही, परंतु मी या बेंचवर बसून राहणार आणि इथेच माझं उर्वरित आयुष्य मी व्यतीत करणार आहे. मला विश्वास आहे की माझा मुलगा एक दिवस नक्कीच येईल. मैत्रिणींनो, तो घराचा मालक खूपच दयाळू स्वभावाचा होता. म्हाताऱ्या आईच्या मुलाचा क्रूर स्वभाव ऐकून त्याला खूपच क्रोध आला होता. घराच्या मालकाने जेव्हा आईचे ते बोलणे ऐकले तेव्हा त्या म्हाताऱ्या आईला दोन्ही हाताने पकडला आणि म्हणाला, आई, ठीक आहे, आजपासून तू या बेंचवर बसायचं नाही. तू घरामध्ये चल. या घरामध्ये खूप खोल्या आहेत. त्या खोल्यामध्ये एक खोली मी तुझ्या नावावर करतो. त्या खोलीमध्ये तू आरामात राहा.
जेव्हा त्या म्हाताऱ्या आईने त्या घरा मालकांचे हे शब्द ऐकले तेव्हा तिने त्याच्यासमोर हात जोडले आणि म्हणू लागली, बाळा, सख्खे परके झाले आणि परके सख्खे झाले. या कलियुगामधील मुलं कशी आहेत? स्वतःची असतात ती सोडून जातात आणि जी परकी असतात ती आपल्याजवळ येतात. ज्याचं पालनपोषण मी माझ्या रक्ताचं पाणी करून केलं तो मला फसवून निघून गेला आणि ज्याला मी ओळखतसुद्धा नाही तो माझा आधार बनला. ती आई त्या घरमालकाला आता आशीर्वाद देऊ लागली, बाळा, तू नेहमी यशस्वी होशील. माझं रक्त तर मला सोडून निघून गेलं आहे, परंतु तू मला आधार दिला आहेस. असं म्हणतात की जगामध्ये सख्खे परके होतात आणि परके सख्खे होतात. म्हाताऱ्या आईचं हे बोलणं ऐकल्यानंतर तो घरमालक म्हणू लागला, हे आई, तू हे काय म्हणत आहेस? एक खोली तर खूप कमी आहे. मी हे घरसुद्धा तुझ्या नावावर करू शकतो. मैत्रिणींनो, त्यानंतर तो घरमालक त्या आईला घरामध्ये घेऊन निघून जातो. ती म्हातारी आई त्याच घरामध्ये राहू लागते. तो घरमालक ती आईची खूप सेवा करतो. काही दिवसानंतर त्या आईचा देहांत होतो. ती हे जग सोडून निघून जाते. त्या घरमालकाने स्वतःच्या आईप्रमाणेच त्या म्हाताऱ्या आईचे अंतिम संस्कार केलेले असतात. मैत्रिणींनो, काही वर्षानंतर काय होतं, त्या म्हाताऱ्या आईचा जो मुलगा होता, जो त्याच्या आईला एअरपोर्टवर एकटीला सोडून निघून गेला होता, त्याचा पण मुलगा जेव्हा मोठा होतो तेव्हा त्यालासुद्धा ते सर्व पाहावं लागतं. जसं तो त्याच्या आईसोबत वागला होता. श्यामचा मुलगा व त्याची सून त्याचा खूप अपमान करतात, त्याला मारतात. आणि एके दिवशी श्यामच्या मुलाने आणि सूनबाईने श्यामला खूप मारलं व त्याला घरातून हाकलून बाहेर काढलं. श्याम आता रस्त्यावर आला होता. तेव्हा त्याला त्याच्या आईची खूपच आठवण आली होती. त्याला आता त्याच्या कृत्यावर पश्चाताप वाटत होता. तो विचार करतो की मी सुद्धा माझ्या आईला असंच रस्त्यावर सोडून आलो होतो व त्याचेच परिणाम आता मी भोगत आहे. त्यानंतर त्याने विचार केला, मी आता माझ्या देशात भारतात परत निघून जाईल. परंतु पुढच्याच क्षणी त्याच्या मनात विचार आला की मी भारतात आमचे घरसुद्धा ठेवले नाही, ते विकून इकडे आलेलो आहे. आता माझी आई तिकडे कुठे राहत असेल, कशी राहत असेल, जिवंत असेल की नसेल. जर ती जिवंत नसेल तर मी माझ्या आईच्या चरणामध्ये पडून असेल तर मी तिच्या चरणामध्ये पडून तिची माफी मागेल, ती मला नक्कीच माफ करेल. मैत्रिणींनो, असाच विचार करून श्याम भारतामध्ये परत येतो आणि तिथे पोहोचतो जिथे त्याचं घर होतं. तिथे आल्यानंतर तो शेजाऱ्यांना विचारतो की माझी आई कुठे आहे? तेव्हा शेजारी सांगतात की तुझी आई खूप वर्षापूर्वी हे जग सोडून निघून गेली व शेजारी सर्व लोक श्यामच्या वागण्यावर थुंकतात, त्याला वाईट साईड बोलतात. शेजारी त्याला म्हणतात, तुझ्यासारखा मुलगा असण्यापेक्षा निपुत्रिक असलेलं कधीही चांगलं. देवाने तुझ्यासारखा मुलगा कधीच कोणाला देऊ नये. मैत्रिणींनो, शेजाऱ्यांचं हे बोलणं ऐकल्यानंतर श्याम खूप जोरजोरात रडू लागतो. आता त्याच्या आयुष्यात रडण्याशिवाय दुसरं काहीच शिल्लक राहिले नसतं. ही गोष्ट खरी आहे की जे पण लोक त्यांच्या आईवडिलांना रडवतात ते आयुष्यात कधीच सुखी राहत नाहीत. मैत्रिणींनो, असं म्हणतात की आईवडिलांसोबत भांडा, रागवा, परंतु आईवडिलांना सोडून कधीच जाऊ नका, त्यांना कधीच रडू नका. जर तुम्ही तुमच्या जन्मदात्यालाच रडवत असाल तर तुमच्या आयुष्यात कधी सुख शांती येणार नाही. तुमची मुलंसुद्धा तुमच्यासोबत कधीच चांगली वागणार नाहीत. ही तर नियती आहे. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा करत असाल तर तुमची मुलंसुद्धा तुमची सेवा करतील. तुम्ही आयुष्यामध्ये कितीही उंच शिखरावर पोहोचा, परंतु मनाच्या कोपऱ्यामध्ये तुमच्या या देवांचे स्थान नेहमी ठेवा. आई वडील मुलांचे देव असतात. ज्यांनी पण आयुष्यभर ज्यांच्या आईवडिलांचे स्थान हृदयामध्ये ठेवलं आहे त्यांनीच या जगामध्ये सर्व काही मिळवले आहे. ज्यांनी त्यांना हृदयातून बाहेर काढलं आहे त्यांच्या मुलांनीसुद्धा त्यांना बाहेरच काढलं आहे. आणि हेच नियतीचं सत्य आहे. मैत्रिणींनो, आशा आहे या तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.